त्यानंतर कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळकेजी.
जेवायला काय मसाले भाताचा वास सुटलाय. आणि या जयंतीच्या निमित्तानं माझ्या लोणावळा शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं सुशोभीकरण आणि त्याचबरोबर लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या देखील स्मारकाचं भूमिपूजन सर्व लोणावळा शहरातील नागरिकांच्या, सर्व राजकीय पक्षातील प्रमुख व्यक्तींच्या, या नगरपालिकेमध्ये ज्यांनी लोकप्रतिनिधी म्हणून काम केलं त्या सर्वांच्या, शहरातील विविध सामाजिक संस्थेंच्या आणि ज्यांनी विशेष प्रयत्न केले ते सर्व उपस्थित असलेल्या नागरिकांच्या प्रयत्नातून आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं सुशोभीकरण आणि अण्णाभाऊ साठेंच्या नवीन स्मारकाचं भूमिपूजन आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. मला माहीत आहे वेळ अधिकचा झालेला आहे. आज राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादा आणि हजारोच्या संख्येनं शिवभक्त आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्म स्थळावरून राज्याभिषेक सोहळा आणि जन्म सोहळा संपन्न झाला. आणि आपल्या सर्वांची संकल्पना होती, सर्वांचा निश्चय होता की छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती संपूर्ण राज्यभरामध्ये होत असताना आपल्या लोणावळा शहरामध्ये देखील महाराजांच्या स्मारकाचं भूमिपूजन आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या देखील स्मारकाचं भूमिपूजन झालं पाहिजे. ही संकल्पना, हा निश्चय तुम्ही आम्ही सर्वांनी केला आणि त्याची मुहूर्तमेढ कशा पद्धतीनं ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं, ज्यांनी परिश्रम घेतले, ज्यांनी पाठपुरावा केला, ती सर्व माहिती आपल्या आपल्या पद्धतीनं सुरेखाताई जाधव, किरण भाऊ गायकवाड, आशिषजी ठोंबरे, निखिलजी कविश्वर, फिरोज शेख, मच्छिंद्रभाऊ खराडे, सोमनाथ भाऊ बोमाटे या सर्वांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले. खरोखर लोणावळाकर नागरिकांचे जेवढे आभार मानावे तेवढे कमी आहेत, परंतु या सर्वांच्या जिव्हाळ्याचा असलेला प्रश्न ज्या वेळेला समोर येतो त्यावेळेला लोणावळाकर नागरिक आपले राजकीय जोडे बाजूला ठेवून एकत्रित येतात आणि हेच उदाहरण उद्याच्या काळामध्ये मावळमधल्या सर्व राजकीय पक्षांनी घेतलं पाहिजे. आजचं उदाहरण हेच उद्याच्या तालुक्याच्या विकासाकरता सर्वांनाच महत्वाचं असणार आहे. अनेकांनी आपल्या भावना व्यक्त करत असताना खरोखर एकोणीस फेब्रुवारीला भूमिपूजन होईल का आणि त्यातनं नक्की काही तथ्य निघणार आहे का, अशा देखील काही मतं मांडण्याचं किंवा आपले विचार मांडण्याचं काम केलं. परंतु मला विश्वास होता की जेवढ्या आत्मविश्वासानं आपण काम करतो, जेवढी साथ या जनतेच्या आपल्याला मिळते, जेवढ्या ताकदीनं लोकप्रतिनिधी आपल्या बरोबर राहतात, तेवढ्याच ताकदीनं आपण देखील ते काम तडीस नेऊ आणि तेवढ्याच विश्वासानं आज आपला हा दिवस आपण संपन्न करतोय. छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातींना, बारा बलुतेदारांना बरोबर घेऊन स्वराज्याची स्थापना केली. या महाराष्ट्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानातून सर्व धर्म समभावाची एकतेची आपल्याला शिकवण दिली आणि त्याच पद्धतीनं साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी देखील आपल्या महाराष्ट्राला वेगळी कलाटणी देण्याचं काम केलेलं आहे. म्हणून आपण सर्व धर्मीय समभाव एकत्रितपणानं ठेवून या शहरामध्ये गुणागोविंदानं राहण्याचा प्रयत्न करता. किरण भाऊंनी उल्लेख केला, अनेकांनी या ठिकाणी उल्लेख केला की खरोखर या शहरामध्ये विकास काम होत असताना महापुरुषांची देखील आपण जतन केलं पाहिजे, त्यांचे विचार उद्याच्या पिढीला समजले पाहिजे आणि म्हणून आपण एकत्रितपणानं या शहराच्या विकासाबरोबर महाराष्ट्रातील महापुरुषांचा देखील इतिहास आणि त्यांचं जतन करण्याचं काम करतात. व्यासपीठावर सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. आजचं भूमिपूजन झालंय, परंतु मला एवढंच सांगायचंय की आजचं भूमिपूजन होत असताना साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची जयंती एक ऑगस्टला होणार आहे. जे कुणी काम घेतील, ज्याला कुणाला काम करायचं असेल त्यांना माझं स्पष्टपणाने सांगणं आहे की अण्णाभाऊ साठेंची जयंती एक ऑगस्टला होत असताना त्यांचं स्मारक देखील पूर्ण असलं पाहिजे.
आणि त्याच दिवशी या ठिकाणी आम्ही संपूर्ण पुतळ्याचं देखील अनावरण करायला येणार. जर कुणाला काम घ्यायचं असेल तर पैसे कमावण्याच्या दृष्टिकोनातून घेऊ नका, तुम्हाला काम पूर्ण करायचं हे उद्दिष्ट ठेवून तुम्हाला काम करायचंय. आणि त्याच पद्धतीनं आज एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारकाचं भूमिपूजन किंवा सुशोभीकरणाच्या कामाला सुरुवात करतोय. ज्याला कुणाला काम घ्यायचं असेल त्या ठेकेदाराला माझं सांगणं आहे, आज तुम्ही कामाला सुरुवात कराल किंवा आठ दिवसानं कराल, पंधरा दिवसानं कराल, काम करत असताना ज्याच्यात धमक असेल, ज्याच्यात काम करण्याची क्षमता असेल त्या ठेकेदारानंच काम भरावं, त्या ठेकेदारानंच काम घ्यावं. एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला आज भूमिपूजन केलंय, एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला काम पूर्ण असेल तरच त्यानं काम करायचं किंवा त्यांनी काम घ्यावं, एवढीच माझी पहिली सूचना आहे. काम होत राहील, काहीतरी अडचणी येतील, नाही काहीतरी निमित्त काढतील. चीफ ऑफिसर तुम्हाला माझी प्रामाणिकपणे सूचना किंवा विनंती आहे, निधी आणण्याचं काम किंवा प्रशासकीय मान्यता देण्याचं कामामध्ये मी तुम्हाला कमी पडलो नाही, परंतु प्रत्यक्षात काम होताना शहरातले सगळे नागरिक तुमच्या सोबत आहेत. कुठल्याही ठेकेदाराला पाठीशी न घालता चांगल्या क्वालिटीचं दर्जेदार काम सुद्धा झालं पाहिजे. पुढचे शंभर वर्षाचे काम चिरकाल पद्धतीने आपल्याला दिसलं पाहिजे. आपण तर नसूच, परंतु उद्याच्या देखील पिढीला ते काम प्रत्यक्षामध्ये चांगल्या पद्धतीने झालेलं दिसलंच पाहिजे. की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी साडेतीनशे वर्षापूर्वी गड किल्ले बांधले, आजही आहे त्या परिस्थितीत चांगले मजबूतीने दिसत आहेत. अजून पुढचे साडेतीनशे वर्ष गेले तरी काही होणार नाही. आणि अशा पद्धतीने आपण चांगलं काम कराल. मी कॉन्ट्रॅक्टर म्हणून ज्यांनी या ठिकाणी आर्किटेक्ट म्हणून काम पाहिलं, नाव काय आहे त्यांचं, गौरवजी, तुम्हाला देखील सूचना आहे की आपण एक चांगल्या पद्धतीनं दगडातलं घडीव काम अशा पद्धतीने करताना काही जरी आपल्याला बदल वाटले करायचे किंवा काही अडचणी वाटल्या तर सर्वांसोबत समन्वय ठेवून योग्य त्या पद्धतीनं काम करावं. परंतु कामामध्ये कुठेही दिरंगाई होता कामा नये, कुठेही क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज न करता चांगल्या पद्धतीनं काम करा. तीन कोटी चौदा लाख रुपये तुम्हाला शासनाच्या माध्यमातून मंजूर केलेत आणि अजून जरी तुम्हाला एक कोटी, दोन कोटी, तीन कोटी लागले तरी सुनील शेळके द्यायच्या बाबतीमध्ये चिंता करायचं कारण नाही. शेवटी पैसा जनतेचा आहे, तो आणण्याचं काम फक्त माझं असतं आणि तो ज्या ज्या वेळेला मला तुम्ही सांगितलं त्या त्या वेळेला आणण्याचं काम मी प्रामाणिकपणे केलेलं आहे. निधी मिळाला पाहिजे, तालुक्यातली कामं झाली पाहिजे, याकरता तर इकडून तिकडे उड्या सुद्धा मारल्या.
व्यासपीठावरती बसलेल्या मंडळींनी काहींनी प्रचार केला, काहींनी विरोधात केला. ज्यांनी प्रचार केला, साधन भाभी तुम्ही खालीच वरती व्यासपीठावरती या, त्या सुद्धा आहेत की अशी माणसं सगळी आज स्टेजवरती आहेत, खाली बसलेली आहेत. तुम्ही सर्वांनी माझ्यावरती प्रेम केलंय, विश्वास ठेवलाय. आपण राजकारणाच्या पलीकडे जाऊन आज माझ्याकडे वेगळ्या अपेक्षेनं पाहता आणि मी सुद्धा तेवढाच कलावंत आहे, मी सुद्धा तेवढाच हुशार आहे. मागच्या दोन महिन्यापूर्वी इथं ग्लास स्कायवॉकचा प्रकल्प आला म्हणून लोणावळेकरांनी स्वागत केलं, सन्मान केला, पण मनात खंत होती की काही मंडळी अजूनही व्यासपीठावर दिसत नाही. पण एक दिवस तरी ठरवून नक्की सगळ्यांना व्यासपीठावरती आणील आणि ते आज आणण्याचं काम महाराजांच्या माध्यमातून आणि अण्णाभाऊ साठेंच्या माध्यमातून नक्की झाले. मलाही कळतं, परंतु आपण सुद्धा व्यासपीठावरती राजकीय जोडे बाजूला ठेवून एकत्रित आलेला आहात. राजकारण होत राहील. किरण भाऊनं सांगितलं, निखिलनं निखिल भाऊनं सांगितलं, सर्वांनी सांगितलं की आपल्याला राजकारणाच्या पलीकडे जाऊन या शहराचा विकास करायचा. मच्छिंद्र भाऊंनी देखील काही सूचना केल्या. ठीक आहे, भाजी मंडईचं काम करायचंय, भाजी मंडई देखील चांगल्या पद्धतीची अद्ययावत झाली पाहिजे, त्याकरताही काही दहा वीस कोटी रुपये लागतील, तोही देखील आणण्याचा निधी आपण प्रयत्न करून तेही काम सुरू करू. उद्याच्या काळामध्ये पर्यटनाला चालना मिळावी म्हणून ग्लास स्काय वॉक सारखा एक प्रकल्प आपल्या शहराच्या बाजूला येत असताना शहराचीच असलेली जागा राजमाची गार्डनची त्या ठिकाणी देखील आपल्याला रोपवे आणि बाजूचा पलीकडं अं, कुणेगावची जागा, कुणेगावच्या जागेत सुद्धा एक चांगल्या पद्धतीनं वेगवेगळ्या शॉपिंग कॉम्प्लेक्स किंवा ऍक्टिव्हिटी करण्याकरता देखील आपल्याला चांगल्या पद्धतीनं काम करता येईल, याकरता आपण मागणी करताय. स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार मिळाला पाहिजे, त्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, म्हणूनच आपण पर्यटनाला चालना कशी मिळेल याकरता प्रयत्न करतोय. आणि मग उद्याच्या काळामध्ये राजमाची गार्डन आणि पुण्याच्या असलेल्या जागेमध्ये आपल्या नगरपालिकेच्या एक चांगल्या पद्धतीचा प्रकल्प देखील आणण्याचा आपल्या सर्वांचा संकल्प आहे. तो देखील मोठ्या प्रमाणामध्ये, त्याचं देखील काम आपण मागच्या मीटिंगमध्ये सांगितल्याप्रमाणे बीओटी तत्वावरती किंवा पीपी तत्वावरती कसा आपल्याला मिळेल त्यावरती आपण प्रयत्न करतोय. खंडाळ्यातला आपण असलेला बोटिंगचा प्रकल्प तो देखील बंद आहे, त्याकरता देखील कुणी चालवण्याकरता कुणी एखादी एजन्सी येत असेल तर तोही आपण प्रयत्न करूया. वलवणचं तलाव आहे, त्याकरता देखील आपल्याला काही काम करता येईल का तेही करूया. तुम्ही जे जे सांगाल ते करायला मी बांधील आहे. तुम्ही जिथं जिथं मला उभं कराल तिथं मी उभा राहायला तयार आहे. तुम्ही जिथं सांगाल तिथं मी फॉलोअप घेऊन पाठपुरावा करून आपलं काम मार्गी लावण्याचं काम माझ्या हातामध्ये आहे. मी तिथं तुम्हाला कुठेही लोणावळेकरांना कमी पडणार नाही, हा विश्वास आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतो. परंतु माझी एक खंत देखील मी मांडणार आहे.
निवडणुकीच्या काळामध्ये आम्ही आश्वासनं देतो, सांगत असतो आम्ही हे करू, अमुक करू, फलानं करू, परंतु तुम्हा सर्वांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न असलेला हॉस्पिटल आज तुमच्या सर्वांच्या समोर उभं राहत आहे. येत्या सहा महिन्यामध्ये हॉस्पिटलचं काम पूर्ण करायचा माझा पूर्णपणानं प्रयत्न आहे. जसं काने फाट्याचं हॉस्पिटल पुढच्या दोन महिन्यामध्ये सुरू करतोय, तसं सहा महिन्याच्या आतमध्ये लोणावळ्याचं देखील हॉस्पिटल आपल्याला सुरू करायचंय, काम पूर्णत्वास न्यायचंय. त्याकरता जो काही प्रयत्न करावा लागला त्यातला त्रास काय होता हा मी कधी आजपर्यंत सांगितला नाही. परंतु ज्या वेळेला हॉस्पिटल मंजूर करायचं शासनाकडे पाठपुरावा केला, शासनाकडनं मान्यता आणली आणि त्यानंतर ना बेसमेंट आपल्या कामामध्ये होतं, बेसमेंट खोदलं तर पाणी संपूर्ण राहील म्हणून परत बेसमेंट बंद केलं, परत नव्यानं प्लॅन सँक्शन केला. प्लॅन सँक्शन केल्यावरती परत डी एस आर रेट बदलले, परत नव्यानं मंजुरी घ्यावी लागली. त्यानंतरनं आपल्याला हाईटचे काही मर्यादा होती, वरचा फ्लोअर मिळत नव्हता म्हणून त्याला देखील टीपीकडनं आणि बाकीच्या भाग विभागाकडनं मंजुरी घ्यावी लागली, ती मंजुरी घेतली. तुमचं कोर्ट कमिटी आली, त्यांनी ऑब्जेक्शन घेतले, त्याच्यातनं मंजुरी घेतली. त्याच्यानंतरनं पहिला टप्पा मंजूर झाला चव्वेचाळीस कोटीचा, आता परत तेरा चौदा कोटीचा दुसरा टप्पा मंजूर करून घ्यायला त्याच्यात वर्षभर गेलं, ते मंजूर करून घेतलं. त्याच्यानंतर आता तिसरा टप्पा राहिला, त्यामध्ये आपल्याला इक्विपमेंट आणि तिथं असलेली मॅन पॉवर, तिथं असलेले टेक्निशियन हे आता मंजूर करायचं काम पुढच्या सहा महिन्यामध्ये करून घेतलं जाईल. हॉस्पिटल हे माझ्या जनतेकरता असणार आहे. मच्छिंद्र भाऊ, आपण उल्लेख केला की माझ्या नागरिकांना सुविधा मिळाली पाहिजे. या हॉस्पिटलमध्ये जो कुणी या शहरातला किंवा आजूबाजूचा माझ्या ग्रामीण भागातला नागरिक उपचार घ्यायला येईल त्याला एक रुपयाच्या वरती कुठलाच पैसा भरावा लागणार नाही. कुठलंही ऑपरेशन असू द्या, कुठलाही इलाज असू द्या, हे सगळं मोफत असणार आहे. हे सगळं होईल, पण ते कधी होईल हे सुद्धा व्यासपीठावरून सांगतो. ज्या वेळेला तुम्ही माझ्या आपल्या सगळ्यांच्या हॉस्पिटलला जाण्याकरता ॲम्ब्युलन्सची व्यवस्था सुरळीत करून द्याल, तिथं जाण्या येणाऱ्या नागरिकांना व्यवस्थित सुविधा करून द्याल, त्याच वेळेला मी हॉस्पिटल सुरू करीन, नाहीतर मी करणार नाही. मी जाहीरपणाने सांगतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा सांगितलं. माझे पुतळे उभे करून नागरिकांची सुविधा अडवा असं कुणी सांगितलं नाही, किंवा बाबासाहेबांनी देखील सांगितलं नाही. आणि म्हणून जे आपलं एवढं भव्य दिव्य हॉस्पिटल उभं राहतंय त्या हॉस्पिटल माझी खंत मी या ठिकाणी सगळ्याच लोणावळ्याकरातल्या नागरिकांना व्यक्त करून दाखवली. तुम्ही सगळे प्रमुख मंडळी आहात, समोर बसलेले लोणावळेकर नागरिक आहेत. माझी खंत जी आहे मी स्पष्टपणे मांडणार, जिथं अडचण आहे तिथं बोलून दाखवणार आणि जिथं माझं चुकतं तिथं मी जाहीरपणाने माफी देखील मागणार. हा कार्यकर्त्यातला माझा गुणधर्म आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे की एवढं मोठं भव्य दिव्य हॉस्पिटल आपल्या सर्वांच्या प्रयत्नातून उभं राहत असताना तिथली जी काय अडचण करण्याचं काम होतंय ती अडचण देखील तुम्ही आम्ही सर्वांनी एकत्रितपणानं एका विचारानं, किरण भाऊ पुढे गेला, सर्वांनी एकत्रितपणानं मच्छिंद्र भाऊ, बच्चू भाऊ, पीजी भाऊ, पुजारी भाऊ सगळ्यांना सांगतो की तुम्ही सर्वांनी ताई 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 सर्वच जणांना मी सूचना करतो की तुम्हाला जिथं जिथं माझी आवश्यकता वाटेल, जिथं जिथं अडचण वाटेल तिथं तुम्ही मला बोलवा. शेवटी मी फक्त एका गावाचा नाही तर या लोणावळेकरांचा सुद्धा आमदार म्हणून मला चौदा हजार मताची आघाडी दिली, मी आजही ती विसरत नाहीये. त्यामुळे आपण सर्वजण येणाऱ्या काळामध्ये या शहराच्या सर्वांगीण विकासाकरता आज राजकीय जोडे बाजूला ठेवून एकत्रित आलात. उद्याच्या काळामध्ये देखील आपण एकत्रितपणाने राहून या शहरातील महत्वाकांक्षी प्रकल्प आणि याचबरोबर नागरिकांच्या सुविधा जिथं जिथं रोजगाराची निर्मिती करता येईल त्याकरता पुढाकार घेऊन पुढे येऊया, एवढीच विनंती करतो. पुन्हा एकदा लोणावळाकर सर्व नागरिकांचे, माझ्या सर्व प्रमुख पदाधिकारी, त्यामध्ये लोणावळाकर जागरूक जागरूक करताना जागरूक नागरिक त्यांची त्यांनी सुद्धा माझी झोप उडवली. सर्वांचेच ताईने देखील खूप परिश्रम घेतले. सुरेखा ताई मला सांगायची, अण्णा तेवढं जा, तिथं सीओ गेलाय, तुझा अधिकारी गेलाय, तो सही करीत नाही. निखिल भाऊनं सांगितलं, सर्वांनीच प्रयत्न केले, सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. उद्याच्या काळामध्ये हे दोन्ही महापुरुषाच्या आणि महामानवांची कामं होत असताना, स्मारकाची कामं होत असताना आपण चांगल्या क्वालिटीचं काम करून घ्या, एवढीच अपेक्षा व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक छोटी दोन सेकंड थांबायचं आहे.